नमस्कार मित्रांनो, मी तुमचा भाटणवाडीचा गण्या. दिसला काय, ओळखला काय? आता आली मित्रांनो आम्ही धामोड डॅमशी. तुम्हाला दाखवतो आम्ही कुठं निघाले, काय काय करतोय. पुढला नक्की ब्लॉग बघा मित्रांनो. चला, दाखवतो तुम्हाला धामोड डॅम कसा आहे, सगळा दाखवतो, चला. तर मित्रांनो, आम्ही आता आहे सध्या धामोड डॅमशी. आम्ही तिघंच आहे आणि सगळी माणसं अजून मागं आहेत. आलेलं बघा, ती विषय आला मागणं. बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पुढला ब्लॉग. तर मित्रांनो, मी धामोड डॅमशी आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो धामोड डॅम कसा आहे, तुळशी डॅम तुम्हाला दाखवतो कसं आहे. बघा मित्रांनो, मी तर ढीग येऊन गेलो तरी तुम्हाला दाखवतो. आम्ही तिघजण आहे अजून. बघा मित्रांनो, धामोड डॅम. तेव्हा मित्रांनो, धामोड डॅम आलेलो असून आम्ही बघा ह्यो. तर अजून आम्ही काय पाण्यात उतरणार नाही. बघा, जमलं तर उतरलो आम्ही. मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, मी वर आलेलो आहे, तर तुम्हाला दाखवतो आम्ही कसं आहे मित्रांनो. बघा इथं, बघा, तीन दरवाजे धामोडचं. वर नाही तर अजून का पाणी सोडलं नाही, हवं पाणी लागले. तर बघू शकता मित्रांनो, इथनं जाते पाणी. बघा, यासनी काय पुढे येऊन झाले, पुढे येऊन देणं झाले. बघा मित्रांनो, बघा बघा, हे सगळी इथं थांब चेक करायला त्यासनी बघून. हे बघा माणसं. आणि हे बघा भाऊ माझा खाली गेलाय मरायला. कुठं जाते काय माहीत आता. हे बघा मित्रांनो, धामोड डॅम. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, गरीब माणसाला सपोर्ट करा मित्रांनो, करा सपोर्ट मित्रांनो. हे बघा धामोड डॅम. अजून अजून काही व्हिडिओ जास्त येणार नाही, तर आम्ही जायचं आहे घरला आता. होऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि गरीब मित्राला जरा सपोर्ट करा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो आणि कमेंट बी करा मित्रांनो. आणि काय तर असं तुम्हाला वेगळं काय तर वाटत असलं तर मित्रांनो, नक्की कमेंट करा. चला, पुढल्या ब्लॉगमध्ये भेटूया.